नमस्कार मित्रांनो, मी संदीप एरंडे आणि आपलं बळीराजा ब्लॉग चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आणि आपला विषय मित्रांनो की बुवा आतापर्यंत म्हणजे शेतकऱ्याच्या दिवसातून सात आठ आत्महत्या होतात महाराष्ट्र राज्यामध्ये आणि सगळ्यात जास्त महाराष्ट्र राज्य हा शेतकऱ्याच्या आत्महत्येचा क्रमांक एक ठरतो. मग असं असताना बी जर आपण विचार केला आहे की हायकोर्टानं बी एकदा सरकारला फटकारलं होतं आहे की बुवा शेतकरी आत्महत्या का करतो, आहे का नाही? शेतकरी आत्महत्येचं कारण काय, म्हणजे ते शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी काहीतरी पाऊल उचला, पण तसं काही झालं नाही मित्रांनो. कारण याच्या आधी काँग्रेसची सा रा राजवट होती, काँग्रेसच्या राजवटीमध्ये पण शेतकरी आत्महत्या करीत होता आणि त्यावेळेस आपल्याला असं वाटलं की बुवा नवीन सरकार आल्यानंतर काही बदल होईल. दोन हजार चौदा नंतर मोदी सरकार आलं आहे, पण तरी शेतकऱ्याच्या आत्महत्या ह्या होऊच राहिल्या, आहे का नाही? ते आता उलट ह्या सरकारमध्ये जादा वाढल्या आत्महत्या, अकरा <coughs> पंधरा म्हणजे जवळजवळ आता तुम्हाला सांगतोय की बारा अकरा बारा वर्षे झाली तर त्याच्यामध्ये जास्त आत्महत्येची वाढ शेतकरीची झाली. कारण त्याला कारणं बी तसेच आहे मित्रांनो. कारण यांच्या काळामध्ये काही एकीकडं तुमची महागाई ही वाढत चालली, आज खताचे भाव बघा, औषधाचे भाव बघा, हे कुठं चालले. आणि दुसरीकडे जर पाहिलं तर मालाला योग्य भाव मिळत नाही. हे पण आपण ह्या दहा बारा वर्षाच्या काळामध्ये बघितलं. त्याच्या दहा बारा वर्षाच्या काळामध्ये निसर्ग पण पाहिजे तसं शेतकऱ्याला साथ देईना, तो बी जेव्हा पडायचा नाही तेव्हा पडतो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो, आणि शेतकऱ्याचं आत्महत्या रोखण्यासाठी सगळे सरकार जेवढे सरकार आले तेवढेपर्यंत त्यांनी कोणीही असं काय म्हणू आपण त्याला की शेतकऱ्याची आत्महत्या रोखावा असं कोणत्याही सरकारला वाटलं नाही, आहे की नाही? थोडक्यात असंच बोलू, कारण हे केंद्र सरकार ज्यावेळेस आलं आहे, मोदीचं सरकार ज्यावेळेस महाराज्यामध्ये देशामध्ये आलं आहे, तर उलट यांनी काय केलं आहे की बुवा शेतकऱ्याला जी एस टीमध्ये आणलं, म्हणजे अजून शेतकरी आत्महत्या करून मेला पाहिजे असं जे यांचे धोरण आहे मित्रांनो. परत काय होऊ राहिलं की एकीकडे खताचे औषधाचे भाव तर वाढलेच, उत्पन्नाचा खर्च तीनपट झाला आहे, पण शेतीला शेतीतून जे उत्पन्न निघतं आहे त्याला मात्र भाव नाही, आहे की नाही? ह्या पुऱ्या समस्या आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याचं आत्महत्येचं प्रमाण पण वाढलं आहे, निसर्ग साथ देत नाही. पण मग असं ठोस पाऊल कोणचंही सरकारनं आजपर्यंत उचललं नाही, आहे की नाही? जे जेव्हापर्यंत विरोधात राहतात तेव्हापर्यंत त्यांना शेतकऱ्याचा पुळका येतो की आम्ही शेतकऱ्यासाठी येऊ करू, तीव करू, आमकं करू, मोठ्या मोठ्या घोषणा करतात. पण ज्यावेळेस ते सत्तेवर स्वतः बसतात तर त्यावेळेस ते काही शेतकऱ्यासाठी काही करीत करताना आपल्याला दिसत नाही. म्हणजे जसं आपण दोन हजार चौदामध्ये की मोदी सरकार ज्यावेळेस सत्तेत आलं त्यावेळेस त्यांनी एवढ्या घोषणा केल्या की आम्ही शेतकऱ्यासाठी स्वामीनाथन आयोग लागू करू, शेतकऱ्याच्या आत्महत्या रोखू, है का नाही, कर्जमाफी करू, बरेच भानगडी त्यांनी बरेचसे घोषणा केल्या, पण तरीही त्याचा काही फरक पडला नाही. आणि कर्जमाफी तुम्ही वारंवार करूनही शेतकऱ्याच्या आत्महत्या होऊच राहिल्या मित्रांनो, ते काही थांबायला तयार नाही. म्हणून की बुवा शेतकऱ्याच्या आत्महत्या रोखण्यासाठी की आजपर्यंत कोणत्याही सरकारनं पाऊल उचललेला नाही की बुवा याचं कंपल्सरी सोल्युशन काय आहे, की बुवा शेतकरी का आत्महत्या करतो, याचं मुळात कोणी गेलं नाही. निव्वळ त्यांच्या मतदानासाठी शेतकऱ्याच्या कर्जमाफीची घोषणा करायच्या, आहे का नाही, इलेक्शन लागले म्हणजे घोषणा करायच्या, कर्जमाफी द्यायची, ती द्यायची दीड लाख एक लाख, त्याच्यात अटी घालायच्या पन्नास साठ, म्हणजे तो शेतकरी कागद काढू काढू मरतो. हेच हे सगळेच यांचे हे धोरणं चालू आहे. म्हणजे यांना असं वाटतं मित्रांनो की मला एक असा प्रश्न पडतोय की शेतकरी जगला पाहिजे की नाही जगला पाहिजे, असा प्रश्न आपल्यासमोर आहे. कारण यांना वाटतच नाही शेतकरी जगावा किंवा शेतकऱ्यापाशी त्यांच्या जमिनी राहावा, की डायरेक्टली कंपनीवाल्यांना जमीन विकत घ्यावा असंच ह्या लोकांना वाटू राहिलं आहे. त्यासाठी माझी हात जोडून सरकारला विनंती आहे की बाबा एवढं भरघोस होताना तुम्हाला बहुमतात दिलं आहे, आहे का नाही, तर तुम्ही कमीत कमी शेतकऱ्याच्या आत्महत्याचा विचार करावा. ते बी माणूस आहे, त्याचा पण जीव आहे, त्याला पण संसार आहे, त्याला मुलं आहे, त्याला बायको आहे, आहे का नाही. ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो, तर आपली कळकळून हात जोडून सरकारला विनंती आहे की आमच्या लेकरा बाळाकडे बी पहा, आमची लेकरं बाळा काही उन्हात पडून देऊ नका, आहे की नाही. जसं तुमच्या लेकरा बाळासाठी तुम्ही सात सात पिढ्या बसून खाताना एवढं कमी रे, तर कमीत कमी आमचे लेकरं बाळं उन्हात पडू नये, त्यांच्या बापाच्या वरचं छाया हरू नये, एवढं तरी करा. हीच विनंती मित्रांनो आपली. चला, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.